241 मेट्रिक टन तूरडाळ गोव्याच्या नागरी पुरवठा खात्याच्या गोदामामध्ये 2 वर्ष पडून सडली. 9 एप्रिल 2021 रोजी भारतीय कृषी मंडळानं ही डाळ जनतेसह प्राण्यांनाही खाण्यासाठी असुरक्षित असल्यावर शिक्कामोर्तब केला. यावर कॅगने देखील ताशेरे ओढले. कालांतरानं साखर ही खराब झाल्याचा आरोप होऊ लागला. शिवाय रेशन धान्याचा काळाबाजार सुरू असल्याचा आरोप पूर्वीपासूनच होत आहे. या सर्वांची दखल घेऊन नागरी पुरवठा खात्यानं एका सॉफ्टवेअरच्याद्वारे गोदामांवर करडी नजर ठेवण्यास सुरुवात केली. चला जाणून घेऊया गोवन वार्ताचे मुख्य प्रतिनिधी सिद्धार्थ कांबळे यांनी दिलेला हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. गोव्यातील 12ही गोदामातील धान्यसाठ्यावर देखरेख ठेवण्यासाठी नागरी पुरवठा खात्यानं सर्वच गोदामं डिस्ट या सॉफ्टवेअरच्या नियंत्रणाखाली आणली आहेत. गोदामांमध्ये अनेक दिवस धान्य पडून ते सडून जाऊ नये तसेच धान्याचा काळाबाजार होऊ नये यासाठीच खात्यानं या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून नजर ठेवण्यास सुरुवात केली आहे. प्रत्येक तालुक्यात एक याप्रमाणे राज्यातील 12ही तालुक्यात धान्य साठवण्यासाठी 12 गोदाम आहेत. या गोदामात प्रत्येक महिन्याला तांदूळ, आटा तसंच डाळी मिळून सुमारे 5000 मेट्रिक टन धान्य येतं. सर्वच गोदामं आता डिस्ट सॉफ्टवेअरच्या नियंत्रणाखाली आणून तेथील धान्याचा हिशोब ठेवण्याची जबाबदारी खात्यानं प्रत्येक गोदामाच्या निरीक्षकाला दिली आहे. निरीक्षकांना प्रत्येक महिन्याला गोदामात पूर्वी असलेल्या, नव्याने दाखल झालेल्या आणि नागरिकांना वितरित केलेल्या धान्याचा हिशोब ठेवून त्याचे प्रमाणपत्र खात्याला सादर करावं लागते. याची संपूर्ण माहिती डिस्टवरही अपलोड करण्यात येणार आहे. नागरी पुरवठा खात्याचे अधिकारी जेव्हा तपासणीसाठी गोदामामध्ये जातात तेव्हा ते गोदामातील धान्यसाठा आणि डिस्टवरील धान्यसाठ्याची पडताळणी करतात. या सॉफ्टवेअरमुळे गोदामांमधील अनेक प्रश्न सुटलेले आहेत, अशी माहिती खात्याच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं गोवन वार्ताला दिली. गेल्या काही महिन्यांपासून 12ही गोदामांमध्ये आवश्यक तितकाच धान्याचा साठा करण्यात येत आहे. खात्याची गस्ती पथकं कोणत्याही क्षणी गोदामाला भेट देऊन तेथील धान्यसाठा, निरीक्षकांनी सादर केलेले प्रमाणपत्र आणि डिस्टवर नोंद असलेल्या धान्यसाठ्याची पडताळणी करतात. या प्रक्रियेमुळे गोदामांतील धान्यसाठा वेळेत रेशन दुकानदारांना मिळतो आणि पुढे तो नागरिकांना वितरित केला जातोय. आता या सॉफ्टवेअरची नेमकी गरज का पडली, चला जाणून घेऊया. कोविड काळात घडलेल्या तुरडाळीच्या प्रकरणाचे पडसाद पुढील अनेक दिवस राज्याच्या राजकारण आणि समाजकारणात उमटत राहिले होते. राज्यात कोविडचा उद्रेक झाल्यानंतर सर्वसामान्य जनतेला वितरित करण्यासाठी आणलेली 1.91 कोटींची म्हणजेच सुमारे 408 मेट्रिक टन तूरडाळ गोदामात पडून सडली होती. यावरून महालेखापालांनीही सरकारवर ताशेरे ओढले होते.
गोदामांतील कर्मचाऱ्यांना हाताशी धरून आणि काळाबाजार करून गोदामातील धान्याची परस्पररित्या विक्री करण्यात येत असल्याची प्रकरणं गेल्या काही वर्षात उघड झाली होती. त्या प्रकरणात काही जणांना अटकही करण्यात आली होती. गोदामांतील धान्याबाबत होणाऱ्या बेफिकिरीचा फटका सर्वसामान्य जनतेला बसून त्यांना त्यांच्या हक्काचं धान्य मिळवणं कठीण बनलं होतं. त्यामुळं नागरी पुरवठा खात्यानं गोदामांतील अंतर्गत व्यवस्था बदलण्यावर लक्ष केंद्रित केलं होतं. डिस्ट सॉफ्टवेअरच्या अंमलबजावणीमुळं गोदामांतील धान्यावर नियंत्रण राहण्यासह काळा बाजारही संपुष्टात आला असून नागरिकांना आवश्यक तितके धान्य मिळण्यास मदत झाली आहे. ही बातमी लाईक आणि शेअर करा. तसंच गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.